मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका लोकशान न्यूज़ सिल्लोड में, बुलंद आवाज़ सच के साथ। सिल्लोड तालुका आपूर्ति निरीक्षक बलिराम मुंडे को मिला विशेष सम्मान। औरंगाबाद अखिल भारतीय भ्रष्टाचार उन्मूलन संघर्ष समिति द्वारा आयोजित संवाद बैठक में सिल्लोड तालुके के आपूर्ति निरीक्षक बलिराम मुंडे को विशेष रूप से सम्मानित किया गया। बलिराम मुंडे एक पूर्व सैनिक हैं और उनके काम से सिल्लोड तालुके के गरीबों और किसानों को बड़ी राहत और सुकून मिला है। राशन प्रणाली कार्यक्रम doctor Maulana Azad research centre T V centre में आयोजित किया गया था। इस अवसर पर समिति के राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटिल, एडवोकेट रानी स्वामी, अरुण चौहान, पंडितराव तिड़के, श्रावण कुले, दादा साहेब काले, प्रदीप जगताप, गोकुल सिंह राजपूत, शेख नदीम, पांडुरंग गायकवाड़ प्रमुख रूप से उपस्थित थे। बलिराम मुंडे ने अब तक चौपन कार्ड धारकों को अंत्योदय योजना के तहत लाभान्वित किया है। अत दो सौ तिरसठ नारंगी राशन कार्ड वितरित किए गए हैं। इसके अलावा किसान योजना के लाभार्थियों को उनके खातों में सीधे वित्तीय सहायता प्राप्त करने के लिए A P L और D B T direct benefit transfer को प्रभा प्रभावी ढंग से लागू किया गया है। उपस्थित लोगों ने बलिराम मुंडे को उनके विशेष कार्य के लिए धन्यवाद किया। बलिराम मुंडे सिर्फ एक आपूर्ति निरीक्षक नहीं बल्कि एक सच्चे जनसेवक है जो जनता की समस्याओं का समाधान करते हैं। गणमान्य व्यक्तियों ने अपनी भावना व्यक्त करते हुए कहा कि उनकी कड़ी मेहनत से गरीबों और किसानों को आशा की नई किरण मिली है। नाज़रीन, इस तरह की तमाम खबरें, न्यूज़, मालूमात, जानकारी पाने के लिए लोकशान न्यूज़ सिल्लोड को सब्सक्राइब करें।
जिल्ह्याचा हा संवाद मेळावा या ठिकाणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन सम संघर्ष समितीच्या वतीनं जाहीर केला होता. खरं तर हा एक अभ्यास आणि संवाद दौरा होता. यामधून वरिष्ठांचं मार्गदर्शन लाभलं. निश्चितच या मार्गदर्शनामधून पूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी तर नव पदाधिकारी यामधून प्रेरणा घेऊन एक चांगलं भ्रष्टाचाराच्या विरुद्ध एक हत्यार उपसण्याचं काम आमच्या जिल्हा नियोजन समिती करेल आणि त्या माध्यमातून जनसामान्याचे तळागाळातील प्रत्येक लोकांचे जे भ्रष्टाचाराचे संबंध असतील, काय अनेक अधिकारी सजेवर थांबत नाही, कार्यालयात थांबत नाही, योग नाग सामान्य नागरिकाला योग्य ते न्याय देण्याचा प्रयत्न करीत नाही, अशा नागरिकांना निवेदनं देऊन या विविध माध्यमातून मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून ही ज- भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती कार्य करत राहील आणि जिल्ह्याच्या वतीनं प्रत्येक नागरिकाचा प्रश्न सोडवण्याचं कार्य या ठिकाणी जिल्हा समिती करेल, हेच एवढंच सांगतो.
आपलं पुन्हा नाव सांगा.
मी प्रदीप जगताप पाटील, जिल्हाध्यक्ष पदावरचं दायित्व माझ्याकडे आहे. निश्चितच जिल्ह्यातील प्रत्येक जनसामान्याचा प्रश्न सोडवण्याचं काम जिल्हा समिती करत राहील असं सांगतो.
सर.
अखिल भारतीय भाषा निर्मूलन संघर्ष समिती ही नोंदणीकृत संस्था राज जवळपास अठ्ठावीस राज्यामध्ये काम करते. महाराष्ट्रामध्ये या संघटनेचा उदय झालेला आहे आणि आज आम्हाला अभिमान आहे की या संघटनेचे सर्व स राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीपबाबा खंडापूरकर या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मराठवाडाभर पूर्ण काम करतो आहे. बाबांनी आप या परिवाराला एक आपली मुलं म्हणून सांभाळलेले आहे. याबरोबरच समाज त्यांनी आग समाजाचं हित हे त्यांनी अग्रगण्य ठेवलेलं आहे. तर समाजात ज्या वाईट चालीरूढी प्रथा किंवा वाईट घटना असतील यावर त्यांनी वारंवार प्रहार केलेला आहे. आम्ही मी मराठवाडा समन्वयक या नात्याने, जिल्हा समन्वयक आणि मराठवाड्याचा विभागीय अध्यक्ष या नात्यानं आज असं आश्वासित करतो या कार्यक्रमानंतर की लवकरच विभागीय आयुक्त कार्यालयावर एक निवेदन देऊन या जिल्ह्यामध्ये जी तलाठी, ग्रामसेवक आणि जी इतर शासकीय कर्मचारी मंडळी जी मुख्यालय राहणे शासन नियमाप्रमाणे ग्राह्य आहे ती राहत नसतील तर अशांचा लवकरच सर्वे करून त्यांच्या तक्रारी केल्या जातील. जर त्यांना वेळेत समज न मिळाल्यास किंवा कारवाई न झाल्यास तर विभागीय आयुक्तावर एक मोठा मोर्चा काढण्याचा आमचा मानस आहे.
आपलं पुन्हा नाव सांगा.
दादासाहेब काळे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष.
चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याबाबत आम्ही या दौऱ्यामध्ये चर्चा करत आहेत. प्रथमतः संतोष देशमुख यांच्याबाबत सरकारची दिरंगाई झालेली आहे, त्याबद्दल सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की या राज्यामध्ये अत्याचार जे वाढलेले आहेत म्हणून महिलांना सांगितलं, आपल्या आपला आता बचाव कोणी करणार नाही, तुमच्या खिशामध्ये एक मिरचीची पूड ठेवा, पन्नास ग्राम ते ग्रामची बाटली ठेवा, जर कोण तुमच्यावर चालून आला तर बिलकुलच्या तोंडावर तेजाब टाका. का सरकारचं बघितलं आपण मागच्या काळामध्ये बदलापूरच्या प्रकरणामध्ये सरकारने जाणीवपूर्वक या लोकांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांना मदत केलेली आहे. मसाजोगचा प्रकार तोच आहे आणि आज या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं महाराष्ट्राचं नाव बदलून आता हे नाव मध्य राष्ट्र पडलेलं आहे. मध्य राष्ट्र का दारूचा एवढा प्रचंड हैदोस आहे, कुठला राजकीय माणूस, कुठला आमदार, खासदार याकडे बघायला तयार नाही आणि दरवर्षी एका गावातनं किमान दहा ते पंधरा माणसं मरतात आणि एक माणूस मरत नाही. एका माणसाच्या मागे किमान पाच माणसाचं कुटुंब असतं आणि दरवर्षी एका गावातनं शंभर ते सव्वाशे माणसं बेघर होतात. आणि म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं दारूच्या विरोधामध्ये आम्ही मोहीम चालू केलेली आहे. त्याचबरोबर ग्रामसेवक, तलाठी, गिरदावर, लाईनमॅन, डॉक्टर हे सज्जात राहत असल्यामुळं गावामध्ये शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास होतो. एखाद्या महिलेची डिलिव्हरी असली की डॉक्टर नसल्यामुळं त्या महिलेचा मृत्यू होतो आणि म्हणून संघटनेच्या वतीनं अत्यंत कडक पाऊल उचलायचं ठरलेलं आहे. येत्या दोन महिन्यात तीन महिन्यामध्ये याबाबत आम्ही कागदोपत्री आम्ही अगोदर कारवाई करणार आहोत. जर याच्यात यश आलं नाही तर आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, ज्या ठिकाणी कोण तलाठी ग्रामसेवक गिरजा असेल त्याच्या तोंडाला काळं फासून त्याची गाळापासून धिंड काढायचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या स- संवाद यात्रा आम्ही सुरुवात केलेली आहे. गेले अनेक वर्षे झालं आम्ही समाजामध्ये कार्य करत आहोत. विशेष करून महिलांचा या समितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला या समितीला जोडलेल्या आहेत. आणि आम्ही एक हाती एक धुरा घेतलेली आहे की जे सध्या दारू विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे, ग्रामीण भाग असेल शहरी भाग असेल, जे अवैध दारू आहे त्याच्या संदर्भा संदर्भात आम्ही अनेक मोठमोठे मोर्चे लातूर जिल्ह्यामध्ये काढले, पूर्ण महाराष्ट्रामध्ये काढले. आम्हाला एकच म्हणायचं की जी दारू जी अवैध दारू जी आहे त्याच्यामुळं अख्खं परिवार उद्ध्वस्त होतो. जो पती असतो, सासरे दीर कुणी असतील ते वारतात. नंतर त्या महिलेवर त्यांच्या लेकरांवर जी वाईट वेळ येते, जे शिक्षणापासून वंचित राहतात. तर या अशा गोष्टी घडू नये यासाठी आमच्या या संघटनेच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन करत आहोत आणि यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे यश येत आहे. लातूर जिल्ह्यातील आम्ही बरेच तालुक्यातील दारूबंदी बंद करण्यामध्ये यशस्वी झालेले आहोत. आणि सध्या जो अत्याचार घडत आहे त्यामध्ये महिलांच्यावर जे अन्याय होत आहे खरंच ते एक कुठेतरी आम्हाला दुःख वेदना देणार आहे. त्याबद्दल सरकारने चांगली पावलं उचलायला पाहिजेत आणि महिलांवर जो अत्याचार होत आहे ते कमी करण्याचा, बंद करण्याचा प्रयत्न केलेला करायला पाहिजे.